नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एन ए संदर्भात महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळातून निर्णय पा पारित करून जो काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतला तो निर्णय संबंधित शेतकऱ्यांना किंवा उद्योजकांना कधीपासून लागू होईल या संदर्भात देखील माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ मिळत राहील. मित्रांनो, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट याच्यातील कलम बेचाळीस मध्ये एन ए करण्यासंदर्भात सगळ्या तरतुदी या नमूद करण्यात आल्या. परंतु एन ए करताना अकृषी कर देखील संबंधित शेतकऱ्यांना, उद्योजकांना किंवा व्यापाऱ्यांना हा भरावा लागतो. अकृषी कर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एन ची परमिशन घ्यायला जाता त्यावेळेस जो काही महसूल तुमच्याकडनं शासनाला द्यावा लागतो तर त्याला अकृषिक कर असं म्हणतात. म्हणजे काय की जमिनीचा वापर हा जर तुम्हाला शेती प्रयोजना व्यतिरिक्त करायचा असेल तर अशा वेळेस तुम्हाला एन ए प्रक्रिया पार पाडावी लागते आणि एन ए प्रक्रिया पार पाडल्यानंतर जो काही कराच्या स्वरूपात शासन तुमच्याकडून पैसा घेतं तर त्याला अकृषिक कर म्हणतात. परंतु या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट अशी की एक शासन निर्णयानुसार तो आता स्क्रीनवर दिसत आहे, त्या शासन निर्णयाप्रमाणे जो काही अकृषिक कर हा वसूल केला जात होता तर तो वसूल करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगितीही दिली होती. त्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं गेलं होतं की जो काही अकृषिक कर तुमच्याकडून वसूल केला जाईल तर त्या संदर्भात एक समिती गठीत केली, त्यामध्ये अध्यक्ष कोण असतील, सदस्य कोण असतील आणि त्या समितीद्वारे म्हणजे तो कर वसूल न करता त्याला पोस्टपोन करता यावा किंवा त्याला स्थगित करता यावा असा एक शासन निर्णय पारित केला होता. तो शासन निर्णय दोन हजार अठरा मध्ये पारित करण्यात आला. त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानेच काल दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळाच्या निर्णयाच्या माध्यमातून हा निर्णय घेतला की आता यापुढे अकृषी कर हा संबंधितांकडून वसूल केला जाणार नाही. परंतु हा निर्णय घेत असताना सदरचा निर्णय हा कधीपासून लागू होईल किंवा कोणत्या दिवसापासून हा निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल या संदर्भातलं कोणतंही परिपत्रक, शासन निर्णय किंवा ऑफिशियल गॅझेट आजपर्यंत उपलब्ध झालेलं नाही.
यासाठी जर तुम्हाला ते ऑफिशियल गॅझेट त्या ऑफिशियल गॅझेटची माहिती जर हवी असेल तर या संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातूनच ती माहितीही पुरवली जाईल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील एन ए संदर्भात किंवा एन ए संदर्भात येत असलेल्या जे काही समस्या असतील तर त्याचं निवारण करून घेण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.